रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव, अहिल्यानगर, सोलापूर, इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 288 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याचे 143 वाहन तर लाल कांद्याच्या 145 वाहनांची आवक होती. मित्रांनो, उन्हाळी कांदे सरासरी 5550 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 6290 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 5080 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासलगाव येथे आज लाल कांद्याचे 417 वाहन तर उन्हाळी कांद्याचे 28 वाहनांची आवक आली होती. लाल कांदे सरासरी 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5556 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा सरासरी 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 5555 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज 96,499 कांदा गोण्यांची आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याची 5102 गोण्यांची आवक होती. एक नंबर प्रतीचे उन्हाळी कांदे 4700 ते 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3500 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 50 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटलला बाजारभाव जुन्या कांद्याला आज नगर येथे निघालेला आहे. तर लाल कांद्याची 91,397 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 3700 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2300 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1200 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 20 कांदा गोण्यांना 5200 रुपये क्विंटलला बाजारभाव नवीन कांद्याला आज नगर येथे निघाला आहे. तर सोलापूर येथे आज 410पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. डबल पत्ती नवीन सुपर क्वालिटीचा कांदा 4500 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 3800 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे मीडियम कांदे 3000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर जुना कांदा 6200 रुपयापासून 7500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदौर मंडी येथे आज सुपर क्वालिटीचे कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2500 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 3700 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज इंदौर मंडी येथे विकलेले आहेत. तर जुने कांदे 3500 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.